आपण म्हटलात की मेरी झाशी नाही दुंगी, पण यामुळे मतदारसंघात असू द्या किंवा राज्यात असू द्या, याबद्दल संभ्रम निर्माण होत आहे. नेमकी ही वेळ का आली की मेरी झाशी नाही दुंगी?
नाही, तो महायुतीचा एक आमचा मेळावा होता. प्रत्येकाला वाटेल तसे तो विचार त्या ठिकाणी मांडत असताना असा काही विषय निघाला, त्यामुळे त्या ठिकाणी मी बोलले गेले. पण मला असं वाटतं की माझी झाशी ही एकदम ओके आहे, सुखरूप आहे.
एकीकडे लोकसभा निवडणुकांसाठी केव्हाही आचारसंहिता जाहीर होऊ शकते, तर दुसरीकडे येत्या 40 ते 50 दिवसांमध्ये लोकसभेसाठी मतदान झालेलं असेल आणि अशातच सगळेच पक्ष हे निवडणुकांच्या जोरदार तयारीला लागलेले दिसत आहेत. त्यातच काल जे उद्धव ठाकरे यांनी जे भाजपच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं आहे की भाजपचा जो काही नारा आहे की अबकी बार 400 पार, तर त्यात उपरोधानं उद्धव ठाकरे बोलले की अबकी बार भाजप तडीपार. आणि त्याच दृष्टीनं भाजपनं सुद्धा गेल्या वर्षभरापासून याबाबत निवडणुकीसाठी जोरदार तयारी चालवली आहे. आणि त्यातच भाजपने जवळपास पहिल्या यादीमध्ये 195 उमेदवारांची नावे जाहीर करून पुढचे एक पाऊल टाकलेले आहे. पहिल्याच यादीत भाजपने अनेक धक्कादायक निर्णय घेतलेले आहेत. तर केंद्रीय मंत्र्यासह विद्यमान 34 खासदारांचे तिकीट देखील भाजपने कापलेले आहे. आणि केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये पिछाडीवर दिसलेल्या अनेक मातब्बर खासदारांना भाजपने थांबवल्याचे सध्या दिसत आहे. पहिल्या यादीत महाराष्ट्रातील जागा जाहीर केलेल्या नाहीत, कारण महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात अंतिम शिक्कामोर्तब होणे अजून बाकी आहे. आणि असे मानले जात असले तरी भाजपच्या रणनीतीने मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटांच्या अडचणीत मात्र काहीशी वाढ झाल्याचे दिसत आहे. त्यांच्या खासदारांची यातून धगधग वाढल्याचे चित्र सध्या दिसत आहे. वाशिम येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा झाला. त्याचं निमित्त होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण वाशिम येथे झालं. आणि या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावनाताई गवळी ह्या होत्या. आणि या मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येणार त्यानिमित्ताने एक शक्ती प्रदर्शन करण्याची एक संधी त्यांच्यासाठी चालून आलेली होती. मात्र या मेळाव्यासाठी माणसे जमतील किंवा नाही, ही अपेक्षेप्रमाणे जमतील किंवा नाही याबाबत संशयता वाटत असल्याने त्यांनी हा महिला मेळावा विशेषतः महिला बचत गटांच्या महिलांना या ठिकाणी बोलावून हा मेळावा मोठ्या संख्येने संपन्न झाला. त्यातच आज शेतकरी प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आणि अशातच वाशिम यवतमाळच्या खासदार भावनाताई गवळी आणि बुलढाण्याचे खासदार प्रतापरावजी जाधव यांच्याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यांच्या विरोधात तशा खेळी करून अडचणी निर्माण केल्या जात आहेत. काही दिवसांपूर्वी भावना गवळी यांचं आयकर विभागाने खातं सील केलेलं आहे आणि त्यातच हा एक आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न असल्याचंही राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. तर अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रातही भाजपने प्रत्येक मतदारसंघात यापूर्वी सर्वे केलेला आहे आणि जिंकून येण्याची क्षमता या आधारावरच महाराष्ट्रात भाजप स्वतःसाठी अनुकूल असलेल्या 30 जागांवर निवडणूक लढण्याची तयारी करत आहे. गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपने 25 जागांसाठी लढून 23 जागावर विजय मिळवला होता. तर यावेळेस भाजपचा इरादा 30 जागा लढण्याचा असून 5 जागा ह्या शिंदे गटातील शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गटाच्या असतील असंही राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. मात्र तिथे दोन्ही पक्ष कमकुवत आहेत, अशा जागा भाजपने हेरल्या आहेत. त्यात बुलढाणा आणि वाशिम यवतमाळचं नाव प्रामुख्यानं घेतलं जातं.